श्रीराम विद्यालयात बुद्धिबळ स्पर्धेत राज्यस्तरावर निवड झालेल्या समृद्धीचा सत्कार. श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे दिनांक 13 ऑगस्ट रोजी रेणुका शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष रविकांतजी अकनगिरे यांच्या हस्ते, तर आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी रेणुका शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर रेणापूर सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट देवीदास कातळे, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, पालक प्रतिनिधी इंदापुरे यांची उपस्थिती होती. संगीत शिक्षक महादेव बन यांनी विद्यार्थ्यांसमवेत देशभक्तीपर गीत सादर केले. या प्रसंगी हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत रांगोळी स्पर्धा, सैनिकासाठी राखी बनविणे स्पर्धा आयोजित करून गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. जिल्हा बुद्धिबळ असोसिएशन आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत कुमारी समृद्धी देवीदास कातळे प्रथम येऊन राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल तिचा पालकासमवेत संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समृद्धीची आई दीपाली कातळे यांनी मनोगत व्यक्त करत सर्व श्रेय शाळेला दिले. मार्गदर्शक पर्यवेक्षक अनिल कुटवाड, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगिरे, रंगनाथ बारसकर, ओम हार्डे यांचा सत्कार करण्यात आला. श्रीप्रसाद उगिले यांनी मार्गदर्शन केलेल्या डंबेल्स कवायतीचे उपस्थितांनी कौतुक केले. श्रीराम प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. या प्रसंगी सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले यांनी सर्व उपक्रमाचे व समृद्धीचे कौतुक करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. पसायदानास 750 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी सामुदायिक पसायदान सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक लहुकांत शेवाळे तर आभार Amuteshvar Swami यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिकरे, सुरेखा बस्तापुरे, मानंदा माने, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत नृत्य सादर करून देशभक्तिमय वातावरण तयार केले. या प्रसंगी विद्यार्थी व सर्वांमध्ये उत्साह दिसून येत होता. हर घर तिरंगा 2025 अंतर्गत विविध उपक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यावर देशभक्तीचे संस्कार करून एक आदर्श नागरिक घडविण्यासाठी श्रीराम विद्यालय उपक्रम राबवते आहे. याबद्दल सर्व पालकांनी शाळेचं कौतुक.